नमस्कार, स्वागत आहे आपले जळगाव अपडेट न्यूजमध्ये. जळगावात गुढीपाडवा व ईद सण एकत्र साजरे करत ‘ईद पाडवा’ सोहळा उत्साहात पार पडला. जळगाव शहरातील शनिपेठ पोलीस ठाणे, शहर पोलीस स्थानक, रॉक ऑन ग्रुप आणि युथ फॉर हेल्प फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित या सोहळ्यात हिंदू-मुस्लिम बांधवांनी एकत्र येत सामाजिक सलोखा आणि देशभक्तीचा संदेश दिला. जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. महेश्वर रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी युवकांना कट्टर देशभक्ती अंगीकारण्याचे आवाहन करत समाजात शांतता राखण्याचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी शिरखुर्मा व फराळाचा आस्वाद घेत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. गेल्या आठ वर्षांपासून हा उपक्रम सामाजिक ऐक्याचे प्रतीक म्हणून साजरा केला जात होता.
समाज देखा, ना धर्म देखा, हम सब लोग आपस में ये साझा करने के लिए यहाँ पर चले आए.
Youth for Help Foundation, Rock On Group, Shanipeth police station आणि शहर पोलीस स्टेशन या सर्वांच्या सौजन्याने आपण आज ईद पाडवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी ईद, रमजान ईद आणि गुढीपाडवा हे दोन्ही सण लागोपाठ आल्यामुळे आपण हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. सामाजिक सलोखा जपला जावा, समाजात एकोपा वाढावा, कायदा व सुव्यवस्था राखली जावी आणि आजकालच्या तरुण पिढींमध्ये जे जातीभेदचं जे द्वेष निर्माण जो होतो आहे, जातीभेद, तो दूर व्हावा यासाठी आपण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर आपण शनीपेठ आणि बळीरामपेठ परिसरातल्या हद्दीतले जे लोक आहेत या सगळ्या सर्व समाजातल्या मान्यवरांना आपण या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेतला. या ठिकाणी जे मान्यवर आलेले होते या सगळ्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनाने मी नक्कीच सांगतो की येणाऱ्या काळात या इथलं जी तरुण पिढी आहे, युवा पिढी आहे, विशेषतः पंधरा ते पंचवीस वयोगटातले जे मुलं आहेत यांच्यात परिवर्तन घडेल आणि येणाऱ्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवून त्या हातात झेंडे घेऊन, दगड घेऊन वादविवाद घालणार नाही अशी मला खात्री आहे.